कल्पना करा की तुम्ही एखाद्या I P Ola apply केलं, तुम्हाला त्याची अलॉटमेंट मिळाली सुद्धा आणि तो स्टॉक लिस्टिंगला डबल झाला. अहो, तुम्हाला असं वाटेल की काय तुम्हाला वेल्थ क्रिएट करायचं एक मशीनच सापडलंय का काय? एक्झॅक्टली हेच झालं होतं बजाज हाऊसिंग फायनान्सच्या I P ओच्या वेळेला, जेव्हा हा स्टॉक लिस्ट झाला जवळजवळ एकशे पन्नास रुपयाला, जेव्हा त्याची इश्यू प्राइस केवळ सत्तर रुपये होती. पण काय झालं पुढे? स्टॉक आज त्याच्या ऑल टाइम हायपासून चाळीस टक्क्यांपेक्षा खालती आहे. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय समजून घेणार आहोत? दोन गोष्टी. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे या स्टॉकचा एवढा जो फॉल झालाय त्याच्या मागची कारणं काय आणि इथून पुढे या स्टॉककडे काय दृष्टिकोनातून आपण बघायला पाहिजे, हे दोन्ही गोष्टी आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, काय मजेत ना? असे अर्धे अर्धे चेहरे वाटतात मला. ज्यांच्याकडे हा स्टॉक आहे ते मजेत नाहीयेत, ज्यांच्याकडे हा स्टॉक नाहीये ते कदाचित मजेत आहेत. पण आज आपण बघून घेणार आहोत की एवढं खरंच घाबरून जायचं कारण आहे का, कशामुळे स्टॉक पडला हे बघणारच आहोत. पण ज्यांचं एक लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टिकोनातून जर एखाद्याच्या पोर्टफोलिओमध्ये हा स्टॉक असेल तर त्यांनी काय बघितलं पाहिजे, सगळं आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. हे सगळं बोलायच्या आधी तुम्हाला हे तर माहिती पाहिजे की कंपनी नक्की काय करते. तर कंपनी ही एक non banking housing or non banking finance company आहे. Okay, non banking finance company म्हणजे काय, बँकेसारखंच काम करते पण त्यांच्याकडे बँकिंग लायसन्स नसतो. ओके, स्पेसिफिकली ही कंपनी हाऊसिंग फायनान्समध्ये आहे, म्हणजे थोडक्यात काय, गृहकर्ज देण्यात एक्सपर्ट आहे. जगातली ही, जगातली काय म्हणते, भारतातली ही second largest housing finance company आहे. ओके, तर काय काय कुठल्या प्रकारचे लोन्स देते? गृहकर्जच देते, पण चार प्रकारचे. एक नॉर्मल गृहकर्ज, होम loan आपण म्हणतो. दुसरं आहे loan अगेन्स्ट प्रॉपर्टी, म्हणजे काय, मला पैशांची गरज आहे पण बँकवाले काय किंवा NBFC वाले काय म्हणणार, अहो काहीतरी तुम्ही सिक्युरिटी ठेवा, काहीतरी तुम्ही एक आमच्याकडे गहाण ठेवा, तर तुम्हाला त्याच्या अगेन्स्ट आम्ही पैसे देतो. सो मी घरच गहाण ठेवते आणि त्याच्या बदल्यात पैसे घेते. That is loan against property. Okay, तिसरं आहे लीज रेंटल डिस्काउंटिंग. अज्युम करा माझ्याकडे दोन घरं आहेत, पहिल्या घरात मी राहते, दुसऱ्या घरात कोणीतरी भाड्याने राहते. तो व्यक्ती जर मला घर भाडं देणार असेल तर मी काय म्हणणार, अहो घर भाडं तर मिळणार आहे मला हळूहळू, या महिन्यात, पुढच्या महिन्यात, त्याच्या पुढच्या महिन्यात, पण पैसे तर मला आज पाहिजेत. अशा वेळेला हे मिळणारं घर भाडं जे असतं ते मी सांगते बँकेला, हे तुम्ही नंतर हळूहळू एक एक महिना नंतर घेत बसा, मला पैसे मात्र आत्ता द्या. हे झालं लीज रेंटल डिस्काउंटिंग. आणि चौथं आहे डेव्हलपर फायनान्सिंग, पण हे जनरली बिल्डर लोकांसाठी असतं, तुम्हा आम्हासारख्या लोकांसाठी नसतं. आता कंपनीचा जो काय लोन्स कंपनीने जे दिलेत ते मॅक्सिमम कुठे दिलेत, कुठं काय तुम्हाला जर चेक करायचं असेल तर हे बघा, होम लोन्स जवळजवळ सत्तावन्न टक्के त्यांच्या पोर्टफोलिओचं आहे, दहा टक्के जवळजवळ loan अगेन्स्ट प्रॉपर्टी, एकोणीस टक्के लीज रेंटल डिस्काउंटिंग आणि डेव्हलपर फायनान्स जवळजवळ बारा टक्के आहे. सो ऑल इन ऑल तुम्हाला कंपनी करते काय तर हे कळालेलं आहे. पुढच्या भागात आपण सुरू करणार आहोत असे काय पाच महत्वाचे फॅक्टर्स असू शकतात ज्याच्यामुळे या स्टॉक प्राइसमध्ये जवळजवळ चाळीस टक्क्यांचं करेक्शन आलं. पुढे जायच्या आधी एक महत्वाची सूचना, नऊ मार्च रोजी मी पुण्यात माझी सेकंड लाईव्ह इव्हेंट घेतेय, C A Rachana Ranade presents हर घर investor.
या सेशनमध्ये मी लाईव्ह शिकवणार आहे खूप महत्त्वाच्या गोष्टी, जसे की फायनान्शियल इंडिपेंडन्स कसा मिळवायचा, लॉंग टर्ममध्ये वेल्थ बिल्ड कशी करायची स्टॉक्स आणि म्युच्युअल फंड्सच्या द्वारे, आणि Nifty चं माझं टार्गेट दोन हजार सत्तावीससाठी काय असेल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगू का, कारण हे विमेन्स डे सेलिब्रेशन महिला दिनच्या एका खास निमित्तासाठी आहे, म्हणून मी या इव्हेंटमध्ये एक खास सेपरेट पंधरा वीस मिनिटाचा सेक्शन घेणार आहे, ज्याच्यात महिलांनी त्यांची आर्थिक जर्नी, फायनान्शियल फ्रीडमची जर्नी सुरुवात कशी करावी याच्याबद्दल एक खास छोटं सत्र या सेशनमध्येच घेणार आहे. सो सगळ्यांना आग्रहाचं निमंत्रण आहे, नक्की तुमच्या सीट्स लवकरात लवकर बुक करा. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते, पिन कॉमेंटमध्ये सुद्धा देते. मागच्या वेळेला तीन दिवसाच्या आत हाऊसफुल झालं होतं. सो लवकरात लवकर या. भा-, हे अख्खं जे काय सेशन आहे ना, हे प्रचंड सोप्या इंग्रजी भाषेत असणार आहे आणि मी पुणेरी आहे ना, त्याच्यामुळे मराठी तर येणारच आहे मध्ये मध्ये. तुम्हाला प्रश्न उत्तराच्या सत्रामध्ये खास मराठीतही तुम्ही मला प्रश्न विचारू शकता, मी तुमच्यासाठी खास उत्तर सुद्धा मराठीतनं देईन. सो भेटायला मी तरी खूप उत्सुक आहे, तुम्ही उत्सुक असाल अशी अपेक्षा ठेवते. सो भेटू लवकरात लवकर नऊ मार्चला. लिंक डिस्क्रिप्शन आणि पिन कॉमेंटमध्ये आहे. पहिलं कारण असू शकतं profit बुकिंग आणि मार्केट सेंटिमेंट. आता हा काय मुद्दा आहे जरा नीट लक्ष द्या. जेव्हा बजाज हाऊसिंग फायनान्सचा I P O आला होता आणि तेव्हा मार्केट सेंटिमेंट तर चांगलं होतं आणि त्याच्यामुळे G M P, grey market premium अगदी शंभर टक्क्यांच्या आसपास होता. बट जेव्हा हा स्टॉक लिस्ट झाला तेव्हा काय घडलं बघा. ज्यांनी I P ओला अप्लाय केलं होतं आणि ज्यांना मिळाले होते ह्याचे शेअर्स, त्यांच्यासाठी तर लॉटरीच लागली, कारण लिस्टिंगच्या वेळेला डबलपेक्षा जास्ती झाला हा स्टॉक. बरं, पुढच्या दोन तीन दिवसात काय घडलं बघा. ज्यांना एखाद्याला सपोज I P ओमध्ये शेअर्स नाही लागले आणि त्यांनी सपोज पहिल्याच दिवशी स्टॉक घेतला विकत, पुढच्या तीन दिवसात हा स्टॉक जवळजवळ अठ्ठावीस टक्के वरती पळाला तीन दिवसात पुढच्या. सो एका पॉइंटला लोकांना काय वाटलं असेल, ज्यांना आधीच मिळालंय, मला डबलपेक्षा जास्त झालंय, मी विकून टाकतो. ज्यांनी पहिल्या दिवशी विकत घेतले ते पण म्हणल्यावर दोन तीन दिवसात अठ्ठावीस टक्के मिळालेत, मे बी थोडं तरी profit बुकिंग करायला हरकत नाही. असं करत मे बी थोडं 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 profit बुकिंग व्हायला लागलं. आणि एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो मला इथे एक सेंटिमेंटल चेंज झाला तो कधी झाला सांगते तुम्हाला. हा स्टॉक ना सोळा सप्टेंबरला लिस्ट झाला, बरोबर, तोपर्यंत काही प्रॉब्लेम नव्हता. पण Nifty चा ऑल टाइम हाय तिकडनं पुढे नऊ दिवसाच्या आत, अकरा दिवसात साधारण, हे सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस, trading सेशन्स तर अजूनही कमी. सो पुढच्या अकरा दिवसात Nifty ने ऑल टाइम हाय हिट केलं, त्याच्यानंतर Nifty च घसरायला लागला खालती. आता जर Nifty खालती पडायला लागला तर Bajaj Housing Finance असं म्हणणार का, नाही नाही मी नाही पडणार. सगळे स्टॉक हळूहळू करत खालती पडायला लागतात. मी मगाशी म्हणल्यासारखं रिटेल इंडिव्हिज्युअल इन्व्हेस्टर्सनी कदाचित विकायला सुरुवात केलं, पण इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्सनी पण विकायला सुरुवात केलं का, तर नक्की केलं. कोणी कोणी विकले बघा. म्युच्युअल फंड्सनी एक पॉईंट छत्तीस टक्क्यांवरनं पॉईंट सत्तेचाळीस टक्क्यांवर होल्डिंग आणलेले आहे. F P Is, F I एसनी एक पॉईंट अडुसष्ट वरनं एक टक्क्यावरती होल्डिंग आणलेले आहे. इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्सनी सुद्धा तीन पॉईंट बासष्ट वरनं एक पॉईंट त्र्याण्णव टक्क्यांवरती होल्डिंग आणलेलं आहे. हे सगळं डिसेंबर दोन हजार पंचवीस क्यू थ्रीचा डेटा आहे. सो ऑल इन ऑल तुम्हाला खरं सांगू का, असं काही भयंकर काही वाईट घडलं होतं का स्टॉकमध्ये? तर असं नाही. असं म्हणतात ना की इंसान बुरा नहीं होता, वक्त बुरा होता है. तसं स्टॉक बुरा नहीं था, वक्त बुरा था. लिस्ट झाल्या झाल्या बिचारा असं झालं की अकरा दिवसात मार्केट ऑल टाइम हाय झालं आणि तिकडनं पुढे मार्केटच पडायला लागलं. कदाचित म्हणून या स्टॉकवरती एक सेलिंग प्रेशरची सुरुवात झाली. पण या सेलिंग प्रेशरच्या मागे काही एक महत्वाचा ट्रिगर आहे का? आणि आहे, तेच असणार आहे आपलं दुसरं कारण. बघूयात पुढच्या भागात. कुठल्याही कंपनीसाठी एक मुद्दा जो खूप महत्वाचा असतो तो असतो व्हॅल्युएशन. हा महत्वाचा मुद्दा खूप महत्वाचा कधी बनतो माहितीये? जेव्हा मार्केट सेंटिमेंट निगेटिव्ह असते. काय होतं सांगते, ज्या स्टॉक्सचं व्हॅल्युएशन खूप जास्ती असतं त्यांना धू धू धुतलं जातं, म्हणजे तो स्टॉक खूप पडतो. बट जेव्हा मार्केट सेंटिमेंट छान असतात ना, सगळं छान असतं, कोणी ढुंकूनही बघत नाही व्हॅल्युएशनकडे. ते काय म्हणतात, अहो कंपनी भारी आहे म्हणल्यावर जाणारच ना स्टॉकवरती, रिश्ता वही सोच नाही, असं होऊन जातं व्हॅल्युएशनच्या बाबतीत. ओके, सो आता आपल्याला काय बघायचं बघा, NBFC चं स्टॉक, कुठलाही NBFC स्टॉक असेल तर त्याचं जेव्हा तुम्ही व्हॅल्युएशन चेक करताय तर पीई बघण्याच्या ऐवजी पीबी जनरली जास्ती बघितलं तर प्राइस टू बुक व्हॅल्यू जास्ती बघितली जाते. सो आता जर तुम्ही बघितलं, इथे एक तक्ता दिलाय तुम्हाला, Bajaj Housing Finance price to book value किती आहे चार पॉईंट त्र्याण्णव आणि त्याचे जे पियर्स आहेत, कॉम्पिटिटर्स आहेत, हुडको दोन पॉईंट शून्य चार, L I G housing point पंच्याण्णव, पी एन बी हाऊसिंग एक पॉईंट एक्केचाळीस. सो ऑल इन ऑल काय कळालेलं आहे, Bajaj Housing Finance आजही बऱ्यापैकी महाग आहे त्याच्या पियर्सच्या तुलनेत. म्हणजे सेकंड बेस्ट पण जो आहे हुडको, त्याच्या जवळजवळ अडीच पट व्हॅल्युएशन बजाज हाऊसिंगचं आहे. सो महाग आहे का? तर आहे. आता दोन पॉसिबिलिटीज असू शकतात, बळच महाग आहे किंवा दुसरी पॉसिबिलिटी अशी आहे की अहो त्यांचा परफॉर्मन्सच चांगला आहे म्हणून महाग आहे इतरांच्या तुलनेत. आपण काय म्हणतो, घड्याळ हे हे घड्याळ महाग काय व्हायचं, परफॉर्मन्स चांगला आहे घड्याळचा, जास्ती भारी आहे इतरांच्या तुलनेत म्हणून हे महाग आहे. तसं काही आहे का बघून घेऊयात. दोन तीन पॅरामीटर्स आपण लावून बघू. एक असू शकतं N I M, net interest margin, एक असू शकतं जी एन पी ए, एक असू शकतं N N P A. G N P A is gross non performing asset, बुडीत खाते. N N P A not net non performing asset, ते पण बुडीत खातेच असतं. ओके, आता जर तुम्ही बघितलं तर latest N I M Bajaj housing फायनान्सचं किती आहे बघा, चार टक्के, आणि इतर सर्व पियर्सचं बघा चार टक्क्यांपेक्षा बऱ्यापैकी खालती. लेटेस्ट जी एन पी एचा जो आकडा आहे पॉईंट एकोणतीस. अच्छा, हा जेवढा कमी तेवढा चांगला. एन I am कसं जास्ती तेवढं चांगलं असतं, तसं जी एन पी आणि एन एन पी ए दोन्ही कमी तेवढं चांगलं. पॉईंट एकोणतीस आहे Bajaj Housing Finance आणि बाकी त्याचे पियर्स बघा सगळ्यांपेक्षा खूप कमी जी एन पी आहे. एन एन पी ए पण बघा पॉईंट तेरा टक्के आणि इतर पियर्सपेक्षाही बऱ्यापैकी कमी आहे. सो ऑल इन ऑल काय कळालेलं आहे, व्हॅल्युएशन जास्ती आहे का? नक्की आहे. महाग आहे का? नक्की आहे. पण तरी सुद्धा मला वाटतं की त्यांचे फॅक्टर्स बऱ्यापैकी चांगले आहे म्हणून तो एक थोडा प्रीमियमला ट्रेड करतोय. पण किती प्रीमियम जस्टिफायबल आहे हे कोणीच सांगू नाही शकत. सो ऑल इन ऑल जेव्हा मी म्हणलं सर निगेटिव्ह सेंटिमेंट असतं तेव्हा हाय व्हॅल्युएशनवाले स्टॉक नक्की आपटतात. वळूया तिसऱ्या कारणाकडे, जो आहे end of anchor investor lock in period. म्हणजे काय असं सांगतात, अँकर investor हे पण एक इन्स्टिट्यूशनल investor सारखी लोकं असतात. ओके, आता टिपिकली काय होतं माहिती आहे का, जेव्हा ते एखाद्या स्टॉकमध्ये इन्व्हेस्ट करतात तेव्हा त्यांना सांगितलं असतं तुम्ही आलाय ना, तुम्ही अँकर investor आहात. म्हणजे आपण एखाद्या होडीला कसं किनाऱ्याशी अँकर करून ठेवतो, तसं या investor ला सांगितलं असतं तुम्ही या स्टॉकला पण अँकर करून ठेवायचं, सोडायचं नाहीये. कधीपर्यंत सोडायचं नाहीये?
जेवढे तुमच्याकडे स्टॉक्स आहेत त्याच्या पन्नास टक्के तुम्ही पहिल्या पहिल्या दिवशी नाही विकू शकत, पहिले तीस दिवस नाही विकू शकत. तीस दिवस पूर्ण झाले का लिस्टिंगला, ठीक आहे, आता पन्नास टक्के विकू शकता. आणि लिस्टिंगपासून तीन महिने पूर्ण झाले की उरलेले पन्नास टक्के विकू शकतात. इथपर्यंत ओके. आता आपण बघूयात की जेव्हा पहिले पन्नास टक्क्यांसाठी त्यांना सूट मिळाली, कधी तीस दिवसांनंतर, लिस्ट झाल्यानंतर, म्हणजे हा हा ही तारीख येणार आहे बारा ऑक्टोबर, पण बारा ऑक्टोबर होता शनिवार, सो आपल्याला बघायला लागेल सोमवार म्हणजे चौदा ऑक्टोबर. काय झालंय बघूयात चौदा ऑक्टोबरला. हे बघा, हा दहा चौदा चौदा ऑक्टोबरला, ओहो, चौदा ऑक्टोबरला स्टॉक जवळजवळ सहा टक्के पडलाय. आणि तुम्ही व्हॉल्यूम पण बघितला तर जवळजवळ अठ्ठेचाळीस मिलियन एवढा व्हॉल्यूम आहे. साधारण या स्टॉकमध्ये एक दहा मिलियनचा व्हॉल्यूम ट्रेड होतो, बट ऑलमोस्ट अठ्ठेचाळीस मिलियन म्हणजे जवळजवळ पाचपट trading त्या दिवशी झालं आणि सहा टक्क्यांनी हा शेअर पडलेला आहे. सो नक्कीच मी म्हणू शकते की अँकर इन्व्हेस्टर्स म्हणले चला आम्ही पण विकायला सुरुवात करतो. हे झालं पहिल्या पन्नास टक्क्यांसाठी. उरलेल्या पन्नास टक्क्यांसाठी काय झालंय बघा. उरलेले पन्नास टक्के आहेत डिसेंबर बारा दोन हजार चोवीस, तेव्हा त्यांचे उरलेले पन्नास टक्के रिकामे झाले. पण आता गंमत काय सांगते, गंमत आहे मी हे तुम्हाला दाखवूच शकत नाही का, सांगितले खूप वेळा, परत एकदा सांगते. सेबीचा एक लेटेस्ट नियम आलेला आहे ज्याच्यात त्यांनी सांगितलं की फायनान्स एज्युकेटर कोण असतो. त्याच्यात त्यांनी सांगितलं फायनान्स एज्युकेटर्सला बंधन घालतोय आम्ही की लेटेस्ट तीन महिन्यांचा जो प्राइस, स्टॉक प्राइसचा जो डेटा असेल त्याच्यावर तुम्ही भाषण करू शकत नाही, वाच्य वाच्यता करू शकत नाही. तर त्याच्यामुळे बारा डिसेंबरला काय घडलं ते मी तुम्हाला सांगू नाही शकत, पण मी तुम्हाला चौदा ऑक्टोबरचं सांगितलं ना कसं बघायचंय. सेम तुम्ही trading व्ह्यू उघडायचंय आणि trading व्ह्यूमध्ये बारा डिसेंबरला काय झालंय, किती टक्क्यांनी स्टॉक पडला आणि किती व्हॉल्यूम शेअर्स, किती शेअर्स ट्रेड झाले, हे दोन्ही मला कॉमेंट सेक्शनमध्ये सांगायचं. वळूया चौथ्या महत्वाच्या मुद्द्याकडे की ओव्हरऑल NBFC सेक्टरचं काय झालं. आता ओव्हरऑल जेव्हा काय होतं मी तुम्हाला सांगितले, मार्केटही पडायला लागलं की सगळेच ढासळतात, तसं NBFC सेक्टर पण चांगला ढासळला, चांगला कोसळला. किती बघा, सप्टेंबर दोन हजार चोवीस जेव्हा ऑल टाइम हाय हिट केलं मार्केटनी त्याच्यापासून आजपर्यंत हुडको जवळजवळ चव्वेचाळीस टक्के डाऊन आहे, Bajaj Housing Finance चाळीस टक्के down, L I C housing finance एकतीस टक्के down, P N B housing finance अठ्ठावीस टक्के डाऊन, आधार हाऊसिंग फायनान्स पंचवीस टक्के डाऊन आणि ॲप्टस व्हॅल्यू हाऊसिंग फायनान्स वीस टक्के डाऊन आहे. सो ऑल इन ऑल काय बघा काय होतं तुम्हाला सांगते. आत्ताचा जो मार्केट फॉल आहे ना तो मेनली इकॉनॉमी ड्रिव्हन आहे. म्हणजे काय, भारताची अर्थव्यवस्थाच आत्ता थोडी बहुत नाजूक झालेली आहे. ज्या पेसनी आपला जीडीपी वाढायला पाहिजे होतं त्या पेसनी वाढत नाहीये जीडीपी. थोडी मंदी आहे आत्ता मार्केटमध्ये म्हण असं म्हणायला हरकत नाही, पूर्ण मंदी असं नाही, थोडी हलकी मंदी आहे आत्ता मार्केटमध्ये. आता काय होतं बघा अशा वेळेला, अशा वेळेला एक दोन सेक्टर्स चांगले चांगला फटका पडतो एक दोन सेक्टर्सला. उदाहरणार्थ हाऊसिंग किंवा ऑटो. का म्हणते मी असं, सिम्पल, मला अज्युम करा एखादं घर घ्यायचं होतं, पण आता थोडी मंदी चालू आहे मार्केटमध्ये, नोकऱ्या राहतील नाही राहणार काही मला माहीत नाही. सपोज मी नोकरी करते कुठेतरी, तर मी काय म्हणेन, अहो मला माझ्या नोकरीची खात्री नाही आणि मी नवीन घर कशाला घेऊ आत्ता, त्याच्यापेक्षा मी जरा डिसिजन पोस्टपोन करते.
बरोबर? सेम असू शकतं लॉजिक ऑटोसाठी किंवा कार्ससाठी. अहो, मला माझ्या नोकरीची खात्री नाही आणि मी चालले नवीन गाडी घ्यायला, असं होणार नाही. पण छोटे छोटे पर्चेसेस, शर्ट आहे, पॅन्ट आहे, ते थांबणार नाहीयेत, बट मोठे पर्चेसेस, घर, गाडी, हे थोडे पोस्टपोन होऊ शकतात. आता ही कंपनी काय करते? अशा लोकांना loan देते ज्यांना घर घ्यायचंय. आपण घरांची डिमांडच जर कमी झाली तर या कंपन्यांना सुद्धा थोडा फटका पडणार आहेच आहे. सो I hope तुम्हाला कळालेलं आहे की ओव्हरऑल NBFCचं परफॉर्मन्स खालती गेला. पण तुम्हाला जर तुमचा नॉलेजचा परफॉर्मन्स खालती घालवायचा नसेल तर सांगितलं, हजार वेळ सांगितलं, चॅनलला सबस्क्राईब करायचं, बेल आयकन प्रेस करायचं आणि हे सगळं फुकट आहे. आता वळतोय शेवटच्या रिझनकडे, जे आहे Q three F Y twenty five result. पण पुढे मी टाकते एक प्रश्नचिन्ह, पूर्णविराम नाही म्हणत आहे मी. का? कारण आपण बघूयात यांचे फायनान्शियल स्टेटमेंट्स काय सांगतायत आपल्याला क्वार्टर थ्रीचे आणि त्याच्यावरून आपण बघू की एवढा खराब परफॉर्मन्स आहे का नाही. ओके, त्याच्यासाठी हे बघा, assets under management Q three F Y twenty फायची तुलना करते Q three F Y twenty फोरशी, सव्वीस टक्के वाढ आहे. loan ॲसेट्स एकतीस टक्के वाढ आहे. नेट इंटरेस्ट इन्कम पंचवीस टक्के वाढ आहे. नेट टोटल इन्कम सुद्धा पंचवीस टक्के वाढ आहे. profit बिफोर टॅक्स सुद्धा पंचवीस टक्के वाढ आहे. सो ह्याच्यात तरी मला काही तसा प्रॉब्लेम वाटत नाही. की रेशोजकडे जर आपण वळालो तर की रेशोजमध्ये तुम्हाला मी मगाशी सांगितलं असं G N P A, N N P A. तर जी एन पी ए तुम्ही बघितलं तर ऑलमोस्ट फ्लॅट आहे. मी तुम्हाला म्हटलं सर कमी तेवढं चांगलं, पण हा फ्लॅटच आहे, काही काही प्रॉब्लेम नाही. N N P A point बारा टक्क्यांवर पॉईंट तेरा टक्क्यांवरती गेला, म्हणजे पॉईंट झिरो वन टक्क्यांची वाढ आहे. असं काही फार काही आभाळ कोसळलेलं नाही. N I M net interest margin चार पॉईंट एक टक्क्यांवर चार टक्क्यांवर आलंय. जेवढं जास्ती तेवढं चांगलं. इथं पॉईंट वन टक्क्यांनी कमी आलेलं आहे. परत तेच थोडं खराब आहे का आहे, पण खूप काही गणलेलं नाही. त्याच्यानंतर आर ओ ए आणि R O E, return on assets दोन पॉईंट पाच टक्क्यांवर दोन पॉईंट चार टक्क्यांवर, परत पॉईंट एक टक्क्यांनी कमी आहे. पण मोठी म्हणजे घसरण कुठे आहे तर आर ओ ई मध्ये आहे, तेरा टक्क्यांवरनं अकरा पॉईंट पाच टक्क्यांवर आले. पण याच्यात काही घाबरून जाण्यासारखं काहीच कारण नाही, कारण रिटर्न ऑन इक्विटी हा जेव्हा तुम्ही रेशो कॅल्क्युलेट करता तेव्हा नंबर ऑफ इक्विटी शेअर्स हा एक महत्वाचा घटक असतो त्याच्यात. नंबर ऑफ इक्विटी शेअर्स भरपूर वाढले आता त्यांचे. का? अहो I P O आला होता ना, I P O आल्यामुळे नंबर ऑफ शेअर्स वाढलेत आणि त्याच्यामुळे हा आर ओ ई तेरा टक्क्यांवरनं अकरा पॉईंट पाच टक्क्यांवर आलेला आहे. सो हा काही घाबरून जायचा अजिबात पॅरामीटर नाहीये. सो ऑल इन ऑल तुम्हाला कळालं का Q three F Y twenty फायचे results मला विचाराल तर अजिबात वाईट नव्हते. मला नाही वाटत क्यू थ्री हा काही स्टॉक प्राइसमध्ये जी काय आता घसरण आली त्याचं काही हे कारण असू शकेल. आता सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे पुढे काय. आता आपण जसं बघितलं क्यू थ्री तर काही एवढा वाईट नव्हता, पण एखाद्या व्यक्तीने हा स्टॉक जर त्यांच्या पोर्टफोलिओमध्ये घेतला असेल एका लॉंग टर्म पर्स्पेक्टिव्हनी, तर लॉंग टर्ममध्ये या आधी त्यांनी कसं परफॉर्म केलं हे पण बघायला पाहिजे. सो आता आपण काय बघतोय हे बघा, दोन हजार वीस ते दोन ते दोन हजार चोवीस आणि T T M trailing twelve months म्हणजे लेटेस्ट ट्वेल्व मंथ्स हा डेटा सुद्धा आहे. तर जर तुम्ही या revenue चं C A G R calculate केलं तर सव्वीसशे सेहेचाळीस करोडवरनं त्यांचा revenue नऊ हजार चौसष्ट करोडवरती गेलेला आहे, जो साधारण अठ्ठावीस टक्क्यांचा revenue C A G R येतो. इव्हन profit चं जर तुम्ही बघितलं तर चारशे एकवीस करोडवरनं एक हजार नऊशे अठ्ठावन्न करोड एवढा profit झालेला आहे, जोही जवळजवळ छत्तीस टक्क्यांचा profit C A G R येतो.
ऑल इन ऑल तुम्ही मला विचार विचाराल तर revenue आणि profit दोघांचंही सी ए जी आर चांगला आहे, अजिबात वाईट नाही आहे. ओके, हे झाले त्यांचे फायनान्शियल्स. पण मॅनेजमेंटचे पुढे प्लॅन्स काय आहेत हे पण तेवढेच महत्वाचे आहेत. मॅनेजमेंट काय म्हणते, आम्ही तीन गोष्टींकडे लक्ष देणार आहे. नंबर वन, ते म्हणतात आम्ही अफोर्डेबल हाऊसिंग म्हणजे जे कम्पॅरेटिव्हली स्वस्त घर असतात त्यांना लोन्स देण्याचं, त्यांना कर्ज देण्याचं आम्ही तो एक फोकस एरिया ठेवणार आहोत. नंबर दोन, डिजिटल ट्रान्सफॉर्मेशन. कारण ते काय म्हणतात, आजकाल लोकांना बँकेच्या ब्रांचमध्ये येण्यात कंटाळा येतो, NBFC च्या ब्रांचेसमध्ये जायलाही कंटाळा येतो. आम्ही सगळं ऑनलाईन मोबाईल ॲप्सच्या थ्रू खटाखट डिजिटल ट्रान्सफॉर्मेशनवर आम्ही फोकस करणार आहे. आणि नंबर तीन, ते म्हणतात लीज रेंटल डिस्काउंटिंग. मगाशी मी जे तुम्हाला सांगितलं होतं, घर भाड्याच्यामुळे येणारा एक loan ची त्यांना एक संधी, तेच त्याच्यावर सुद्धा लीज रेंटल डिस्काउंटिंगवर सुद्धा कंपनी फोकस करणार आहे. सो I hope तुम्हाला कळालेलं आहे की ऑल इन ऑल स्टॉकचे प्राइसेस का पडले याच्यावर तर आपण आज व्यवस्थित विश्लेषण केलंच, पण स्टॉकचे जे आपण फायनान्शियल परफॉर्मन्स होता त्याच्यावरही आपण स्पेसिफिक फोकस केला. जर एखादा व्यक्ती लॉंग टर्म investor असेल तर खूप काही घाबरून जायचं कारण नाही असं वाटतंय तरी फायनान्शियल्सवरनं, पण तुम्हाला काय वाटतंय ते तुमचं विश्लेषण तुम्ही नक्की करा. एखादा पॉईंट ॲड करावा असं वाटला तर नक्की कॉमेंट्समध्ये सांगा. आणि परत एकदा आठवण करून देते, नऊ तारीख मार्क करून दिलेली आहे ना कॅलेंडरवर, हर घर investor पुण्यात होणार आहे. सो अजिबात ही संधी घालवू नका. मलाही तुम्हाला भेटायची खूप इच्छा आहे आणि I hope तुम्हाला पण मला भेटायची इच्छा आहे. सो भेटूयात नऊ तारखेला आणि भेटूयात पुढच्या यूट्यूब व्हिडिओमध्ये सुद्धा. तोपर्यंत नमस्कार.